संगमनेर नगरपालिका नगराध्यक्ष मंथन 2025. नमस्कार संगमनेर, मी आहे असलम बिन साद. निवडणुकीची चाहूल लागली आहे आणि शहरात सुरू झाली चर्चा, कोण होणार संगमनेरचा पुढचा नगराध्यक्ष? आजच्या या नगराध्यक्ष मंथन 2025 कार्यक्रमात आपण घेणार आहोत संगमनेरच्या विकासाचा, राजकारणाचा आणि जबाबदाऱ्यांचा सखोल आढावा. माझ्यासोबत आहेत संगमनेरचे युवा पत्रकार आणि NMP news चॅनलचे कार्यकारी संपादक शौकत पठाण.
नमस्कार, मी शौकत पठाण.
शौकतजी, कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत आहे. शौकतजी, गेल्या 5 वर्षात नगरपालिका हद्दीत काय काम झाले आणि नागरिकांचा मूड कसा दिसतोय?
नक्कीच असलम सर, गेल्या काही वर्षात पाणी पुरवठा असेल, रस्ते असेल, सांडपाणी आणि बाजारपेठेतील स्वच्छता हे मुख्य प्रश्न राहिले आहेत. काही प्रभागात विकास कामे दिसतात, पण बऱ्याच ठिकाणी नागरिक नाराज आहेत. त्याला कारण हे असं आहे की उपनगर भागामध्ये बरेचसे वर्ष निघून गेली, मात्र पाणी आणि गटारीचं नियोजन पाहिजे त्या प्रमाणात राबवली गेलेली नाही. मला संगमनेरमध्ये पाण्याचा प्रश्न उद्भवत नाही, मात्र नवीन प्रभागामध्ये हा प्रश्न जनतेसमोर त्रासदायक ठरलेला आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी काही कामे केली, परंतु नियोजनाचा अभाव हा स्पष्ट दिसून येतोय.
शौकतजी, यावेळी राजकीय समीकरण खूप गुंतागुंतीची आहेत.
बरोबर असलम सर, बरोबर.
युती आहे, पण एकमेकावर शंकेची सावली आहे. तुमचं या संदर्भात काय विश्लेषण आहे?
स्थानिक स्तरावर काही पक्षांमध्ये ताणतणाव आहे, काही जण नाराज आहेत, कारण स्थानिक नेत्यांना हवे ते तिकीट मिळताना दिसून येत नाही आणि पदही मिळालेले नाही. युती टिकेल का हा सर्वात मोठा प्रश्न आहे, कारण संगमनेरात व्यक्तीपेक्षा स्थानिक वर्चस्व आणि नातेवाईक गटतट हे निर्णायक ठरताय, हे आपण कधी पण बघा.
अलीकडे पाहिलं तर दर आठवड्याला कुणीतरी पक्ष बदलतोय, एकीकडून दुसरीकडे आणि पुन्हा परत येतो. या बदलांचा फायदा कोणाला आणि तोटा कोणाला होणार आहे?
त्यामुळे हा बदल मुख्यतः नगराध्यक्ष पदाच्या राजकीय हिशोबामुळे आहे आणि पक्षामध्ये जुने कार्यकर्ते नाराज आहेत आणि नवीन चेहरे पुढे आणले जात आहेत. त्यामुळे संघटनेत असंतोष निर्माण झालेला आहे. काही पक्षप्रवेशांनी उत्साह वाढला, पण काहींनी अपक्ष येण्याची तयारी दर्शवत मतदारांमध्ये संभ्रम निर्माण केलेला आहे, असं एकंदरीत चित्र दिसून येत आहे.
जर आपण नागरिकांच्या दृष्टीने पाहिलं तर भावी नगराध्यक्षाकडून शहराला काय अपेक्षा आहेत?
पारदर्शक प्रशासन, भ्रष्टाचार मुक्त कामकाज आणि नवे रोजगार आणि वाहतूक, आरोग्य या मूलभूत गरजावर लक्ष केंद्रित करणारा नगराध्यक्ष हवा आहे आता जनतेला.
शौकतजी, नगराध्यक्ष ही केवळ सत्ता नाही, ती एक जबाबदारी आहे. येणाऱ्या नगराध्यक्षासमोर कोणती मुख्य आव्हाने असतील?
सर्वप्रथम शिस्त, कारण नगरपालिका आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, मात्र नियोजन कुठेतरी चुकतंय. कारण संगमनेर नगरपालिका जर आपण बघितली तर आर्थिकदृष्ट्या भरभक्कम आहे, मात्र पैसा किती असला तर म्हणतात ना, त्याचा योग्य ठिकाणी योग्य वेळी योग्य कामाला खर्च जर केला तरच त्याचा उपयोग जनतेपर्यंत आणि जनतेला होणार आहे. आणि दुसरं म्हणजे काय तर प्रशासनावर नियंत्रण आणि पारदर्शकता. तिसरं काय तर पक्षांतर्गत दडपणांना न जुमानता लोकाभिमुख निर्णय घेणं. आणि चौथं म्हणजे संगमनेरचा विकास आराखडा राबवणं दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवून.
छान शौकतजी. शेवटी एकच प्रश्न, संगमनेरच्या जनतेसमोर आज सर्वात मोठे आव्हान कोणते?
बरोबर, जनतेने नेत्यांना विचारावं ना आता, तुमचं वचन आणि तुमचं काम यात फरक का म्हणून. काय मतदारांनी आता जात, गट आणि विशेषतः म्हणजे संगमनेरमध्ये नेहमीच बघण्यात येतं की ज्याची मोठी खानदान अर्थातच कुटुंब, त्यातील एक वर्चस्व आणि दबाव यंत्र यातील फरक बाजूला ठेवून जर सामाजिक राजकीय दृष्ट्या विचार करत याच्या पलीकडे जाऊन काम करणाऱ्याला मतदान केलं पाहिजे, तेव्हाच हे संगमनेर खरंच संपूर्ण विकासमय संगमनेर होईल, एवढं मात्र नक्की.
हे होतं संगमनेर नगरपालिका नगराध्यक्ष मंथन 2025. मी असलम बिन साद, माझ्यासोबत होते युवा पत्रकार शौकत पठाण. अशाच नवनवीन मुलाखती पाहण्यासाठी पुढच्या भागात भेटू नवीन पाहुणे आणि नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार. संगमनेर बोलतंय, ऐकतंय, विचार करतंय.